नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज 27 ऑगस्ट 2025च्या सकाळी 6 वाजता आपल्या सर्वांना एक शूटिंग म्हणजे एक तुम्हाला व्हिडिओ आपल्यासाठी आणतोय. तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामधून शैक्षणिक वर्ष अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच CAST VALIDITY सादर करण्यासाठी 2025-26 साठी विद्यार्थ्यांना 6 महिन्याची मुदत देण्यासाठीचा GR काल 26 ऑगस्ट 2025ला रिसेंट अपडेट झाला आहे आणि तो अपडेट देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षणाकरिता अधिनियम 2025 इन ब्रॅकेट सन 2025चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 16 या संदर्भामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे 16/2/2000 पासून SEBC आरक्षण अधिनियम 2024 लागू करण्यात आला असून त्या अन्वये SEBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतोय ते म्हणजे 26 ऑगस्ट 2025च्या दिवशी GR किंवा गव्हर्नमेंट रेझोल्युशन किंवा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे की जे विद्यार्थी SEBC socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास किंवा आपण त्याला मराठा आरक्षण असं म्हणतो, नव्याने 2024 पासून देण्यात आलेला आहे. त्याला मराठीमध्ये आपण सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय असं म्हणतो. या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन GR पारित केलेला आहे की ज्यामधून आपल्या सर्वांना ज्यांनी आतापर्यंत CAST VALIDITY केलेली नसेल अशा विद्यार्थ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. हा GR recent आलेला आहे. आता इथून पुढे जर तुमच्याकडे CAST VALIDITY नसेल तर तुमचं अलॉटमेंट झालेलं असेल तर कास्ट सर्टिफिकेट, त्याचबरोबर नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट NCL असेल आणि कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केलेली जर तुमच्याकडे पावती असेल तरी सुद्धा तुमचं ॲडमिशन होणार आहे आणि 6 महिन्याच्या आत तुम्ही CAST VALIDITY तुम्हाला कॉलेजवरती नेऊन द्यायचं आहे. बऱ्याच वेळा सर्व कॉलेजेस आपल्याला त्यासाठी एक अंडरटेकिंग मागू शकतात किंवा प्रतिज्ञापत्र मागू शकतात की जर समजा मी हे 6 महिन्याच्या आत माझं CAST VALIDITY किंवा जात पडताळणी प्रमाणपत्र मराठा आरक्षणच्या विद्यार्थ्यांना मी देईन, नाही दिल्यास माझं ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं किंवा जी काही सरकार ठरवेल त्यानुसार मला त्यासाठी बांधील राहील, अशा प्रकारचं अंडरटेकिंग घेऊ शकतं. त्यामुळं 6 महिन्याच्या आत तुम्ही व्हॅलिडिटी करू शकता. एकंदरीत मराठा आरक्षणच्या विद्यार्थ्यांना यावर्षी 2025-26 साठी नवीन GR नुसार तरी आपल्याला 6 महिन्याची मुदत CAST VALIDITY मिळालेली आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपला करिअरचा मार्ग सुकर बनवावा. काउन्सिलिंगमधील प्रत्येक टप्प्यावरती मार्गदर्शनाची सिरीज प्रत्येक स्टेपवरती तुम्हाला मिळावे आणि तुमच्या डोर स्टेपपर्यंत यावे, यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.